फ्रेंड्स, रुहीज किचनमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज एक परत एक सुंदर recipe तुमच्याबरोबर शेअर करते. प्रसादासाठी जो आपण शिरा बनवतो तो रव्याचा शिरा मी कसा बनवायचा ही recipe तुमच्याबरोबर शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन आहे, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात आधी चॅनल सबस्क्राईब करा, कारण सुंदर सुंदर कमीत कमी साहित्यातल्या recipe तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलासुद्धा विसरू नका. मी यामध्ये जो प्रसादाचा शिरा बनवलेला आहे तो प्रसादाचा शिरा पद्धतशीर कसा पद एकदम बनवायचा, मऊसूत कसा राहायला पाहिजे शेवटपर्यंत, असं प्रत्येक गोष्ट मी इथे शेअर केलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका आणि सगळे मेजरमेंट हे डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे चेक करू शकता. इथे आधी मी सुरुवातीला मेजरिंग कपचं एक कप दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी एक कप पाणी टाकणार आहे आणि हे दूध आणि पाणी एकत्र असं आपण छानपैकी व्यवस्थित गरम करायला ठेवूया. त्याला चांगली उकळी आली पाहिजे. ते उ गरम करायला ठेवेपर्यंत आपण बाकीच्या प्रसादाच्या शिऱ्याची सुरुवात करूया. इथे आता एका भांड्यामध्ये मी अर्धा कप तूप घेतलेलं आहे. आपलं साजूक तूप जे असतं, घरगुती तूप असेल किंवा मार्केटमधनं आणलं तरी असं पा घेतलेलं आहे. ते मी इथे रूम टेम्परेचरला बघितलं तुम्ही, असं पातळ असं तूप मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि त्याच्यातच मी आता एक मोठं केळं असं कापून तुकडे करून घेतलेले आहे आणि तेच ते मी तुपामध्ये, गरम तुपामध्ये टाकून थोडंसं परतवून घेणार आहे. त्याच्यामुळे केळ्याचा फ्लेवर असतो तो त्या तुपामध्ये उतरतो आणि तो शिऱ्यामध्ये जो आपला उतरून जो शिरा सुंदर लागतो, त्यामुळे ही स्टेप नक्की करा. नंतर काही काही जणं केळं टाकतात, तसं न टाकता आत्ता ह्याच्यामध्ये टाकायचं. आता इथे मी मेजरिंग कपचा दीड कप, एक कप आणि अर्धा कप रवा घेतलेला आहे. तो रवा आपण ह्याच्यामध्ये टाकून तो तुपामध्ये परतवून घ्यायचा आहे. आता तुम्ही जर त रवा डायरेक्ट मार्केटमधनं आणला असेल तर तो थोडासा आधी भाजून घ्यायचा आहे किंवा तुम्ही घरी ठेवलेला असेल. आता आपण कसं तो रवा घरात स्टोअर करून ठेवतो, तो भाजून ठेवला की तो चांगला टिकतो, म्हणून आपण रवा आधी भाजून ठेवलेला असतो, म्हणून इथे मी भाजून घेतलेला नाही आहे. जर तुम्ही डायरेक्ट आणला असेल तर पहिला थोडासा तो भाजून घ्या, म्हणजे अजून शिरा तुमचा खूप छान होईल. आता तो रवा आपण ह्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि तो आपण तुपामध्ये आणि केळ्यामध्ये व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. एकीकडे आपलं दूध आणि पाणी जे आपण गरम करायला ठेवलं होतं ते छानपैकी त्याला उकळी येते आणि इथे रवाही आपला छानपैकी तुपामध्ये आपण परतवून घेतलेला आहे. केळं त्याच्यामध्येच टाकायचं आहे. आपोआप ते त्याच्यामध्ये मस्तपैकी फ्लेवर मिक्स करून छानपैकी ते रव्यामध्ये एकजीव होतं. इथे छानपैकी रवा परतवून घ्यायचा आहे. ही सगळी प्रोसेस ही मीडियम फ्लेमवरती करायची आहे, मोठ्या गॅसवरती किंवा एकदम कमी गॅसवरती करायची नाही, मीडियम फ्लेमवरती करायची आहे. इथे आता दूध पाण्याला आपल्या उकळी आलेली आहे, ते सगळं मी ह्याच्यामध्ये ओतून घेते आणि आपण हळूहळू ते ढवळून घ्यायचं आहे. आता हे ढवळताना तुम्हाला वाटेल की सगळं घट्ट झालं लगेच, तर तसं होत नाही. हळूहळू पुढे शेवटपर्यंत बघा, व्यवस्थित सगळ्या गोष्टी सांगितलेत. अशा पद्धतीने तुम्ही शिरा केला तर तुमचा शिरा खूपच सुंदर होईल.
आता थोडंसं रवा आणि दूध मिक्स झालेलं आहे. आता इथे आपण ह्याच प्रोसेसला त्याच्यामध्ये वेलची पावडर, केशर, ड्रायफ्रूट्स ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. इथे मी साधारण दोन टी टीस्पून चांगली छानपैकी अगदी वेलची पावडर टाकलेली आहे. त्याने एकदम मस्त खमंग वास येतो आपल्या शिऱ्याला, टेस्टही छान येते. केशर टाकलेलं आहे, केशर ऑप्शनल आहे पण तरीसुद्धा टाकला तर त्याचा अजूनही छान फ्लेवर येईल. आणि ड्रायफ्रूट्समध्ये मी काजू, बदाम आणि मनुका अशा घेतलेल्या आहेत, त्या तुम्हाला तुम्ही तुमच्या आवडीने अजून भरपूर असं ज्या पद्धतीने तुम्हाला ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील ते ड्रायफ्रूट्स तिथे टाकायचे आहेत. आता हे बघा, तुम्ही बघू शकता ढवळताना तुम्हाला वाटत असेल की अरे आपला शिरा एकदम घट्ट घट्ट झाला, तर असं काही नाही आहे. अजून आपल्याला पुढे बरंच गोष्टी करायच्या आहेत, त्यामुळे असं करू समजू नका की आपल्या शिऱ्याचं प्रमाण आपलं चुकलं की काय. त्यामुळे आता हे सगळं आपण व्यवस्थित असं जस्ट आता वरत्या वरच्यावर मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत एक कप पाणी. मेजरिंग कपचं एक कप पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण थोडा वेळ अगदी पाच मिनटासाठी अगदी नावाला अशी एक वाफ काढून घ्यायची आहे. अगदी अशी मोठी आपल्याला असं शिजवायचा नाही आहे तो, कारण का आपल्याला अजून त्याच्यामध्ये साखर टाकायची आहे. एक थोडीशी वाफ काढून घेतलेली आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये मेजरिंग कपचा एक कप साखर टाकून घेणार आहोत. साखर टाकून आता छानपैकी तो शिरा आपण मिक्स करून घ्यायचा आहे. जशी जशी साखर मेल्ट होत जाईल आणि आपण जे पाणी टाकलं होतं ते पाणी टाकल्यानंतर जे मेजरिंग कपचं एक कप मी पाणी टाकलं होतं त्याच्यानंतर आपण ढवळला नव्हता शिरा, तसाच ठेवला होता. हां, आता ते सगळं मिक्स करायचं आहे आणि ते मिक्स करताना हळूहळू सगळं स मऊ सूत असं आपलं छानपैकी शिरा आता व्हायला सुरुवात होते. त्यामुळे तुम्हाला जे असं वाटत होतं की आपला शिरा घट्ट झाला घट्ट झाला असं अजिबात झालेला नाही आहे. आता जसजसा जो साखर त्याच्यामध्ये मेल्ट होत जाईल, ते पाणी त्याच्यामध्ये सगळं मिक्स होत जाईल, त्याच्यानुसार आपला शिरा हा मस्तपैकी एकदम मऊ लुसलुशीत असं एकदम खायला खूप टेस्टी असा शिरा आपला तयार होतो आहे. आणि इथे अजून एक मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची, जेव्हा तुम्ही शिरा बनवून ठेवता आणि तुम्हाला एक तीन चार तासानंतर जर वापरायचा वगैरे असेल आणि तुम्हाला तेव्हाही वाटलं की आपला शिरा खूप घट्ट घट्ट झाला आहे, तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी वरनं असं शिंपडायचं किंवा थोडंसं जर शिऱ्याची तुमची क्वांटिटी जशी असेल त्याच्यानुसार थोडंफार पाणी त्याच्यामध्ये टाकायचं, त्याच्यावर तो चांगला मिक्स करून घ्यायचा आणि एक सुंदरशी थोडी एक पाच मिनटाची वाफ काढून घ्यायची. बाकी काही साखर किंवा दूध बीत टाकून तो असा नरम करायचा नाही. हे बघा, अशा पद्धतीने छान सुंदर टेस्टी आपला प्रसादाचा शिरा हा तयार झालेला आहे. करायला खूप सोपा आणि खायला खूपच टेस्टी असा हा आपला शिरा कसा झाला आहे हा मला तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगा. तुम्हाला ही recipe आवडली असेल तर तुम्ही recipe नक्की ट्राय करा आणि तुमची कशी बनते तीही मला कमेंट्स करून सांगा. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही शिरा केला तर तुमचा शिरा कधीच चुकणार नाही, खायला खूपच टेस्टी असा हा शिरा लागेल आणि एकदम व्यवस्थित मऊ लुसलुशीत मऊसूद अगदी असा तुमचा शिरा तयार होईल. त्यामुळे मला कमेंट करून नक्की सांगा की तुमची recipe कशी झाली आणि ही recipe तुम्हाला कशी वाटली.